नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा शिवामूठीचा मंत्र म्हणून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. बोलता बोलता श्रावणाचा दुसरा सोमवार आला सुद्धा. श्रावणाची आपण किती आतुरतेने वाट पाहतो, पण एकदा की श्रावण महिना सुरू झाला की पूजा अर्चा, व्रतवैकल्ये, त्याचबरोबर सणवार इत्यादी सगळ्या गोष्टींमध्ये आपण एवढे व्यस्त होऊन जातो की कधी श्रावण महिना संपला हे आपल्याला सुद्धा कळत नाही. आता 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. तर या श्रावणी सोमवारी शिळा सप्तमी म्हणजे शीतला सप्तमीचा सुद्धा संयोग आलेला आहे. तर या दोन्ही गोष्टींचा मेळ साधून आपण या दिवशी पूजा कशी करावी, काय खास गोष्टी आपण या दिवशी करू शकतो, त्याचबरोबर आपल्याला शिवामूठ वाहताना एक चूक करायची नाहीये जी बऱ्याच जणांकडून होते, तर ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे सगळं काही व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग दुसरा श्रावणी सोमवार आपल्याला नक्की काय शिकवून जातो ते पाहूया. तर पहिल्या सोमवारप्रमाणेच या सोमवारी सुद्धा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली स्वच्छतेची कामं असतील, आंघोळीची कामं असतील, म्हणजे जी काही कामं आपण सकाळी उठल्यानंतर प्रथम करतो ती सगळी करून घ्यायची आहे. यानंतर आपली आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करायची. आता इथे मी तुम्हाला हे सांगेल की तुम्हाला समजा दिवसा पूजेला वेळ मिळत नाही तर तुम्ही दिवसभर उपवास करा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडायला मोकळे होतात. तर मग जसं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही ही पूजा पार पाडू शकता. तर तुम्हाला कधीही पूजा करायची असेल, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा पहाटे जरी करायची असेल तरी तुम्ही ती याच पद्धतीने करू शकता. घरी करायची असेल, मंदिरात जाऊन करायची असेल, पार्थिव शिवलिंग बनवून करायची असेल तरी पण पूजा ही सारखीच असते. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा, दिव्याला हळदी कुंकू किंवा चंदनाचा गंध लावायचा, कारण ही पूजा आहे महादेवांची. तर आपण दिव्याला सुद्धा चंदनाचा गंध लावला किंवा थोडासा भस्माचा गंध लावला तरी पण चालेल. त्यानंतर आपण करायची आहे शिवलिंगाला अभिषेकाला सुरुवात. तर शिवलिंगाचा आपण कोणत्याही प्रकारे अभिषेक करत असू तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याच्या अभिषेकापासून करायची. त्यामुळे मी सुद्धा अभिषेकाची सुरुवात करताना सर्वप्रथम शिवलिंगावर पळी दोन पळी पाणी अर्पण केलं, त्यानंतर चिमूटभर साखर वाहिली, त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी चंदन पावडर घेतली, तिच्यामध्ये पाणी टाकलं आणि चंदन पावडर मिश्रित जे काही पाणी होतं ते शिवलिंगावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत अर्पण केलं. त्यानंतर पुन्हा पाणी अर्पण करून म्हणजे शिवलिंग स्वच्छ धुवून घेतलं आणि कापडाने पुसून त्यानंतर आपल्याला स्थापना करायची असते. आता चंदन पावडर मिश्रित पाणी वाहण्याची दोन कारणं आहेत. ते म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे पॅकेटचं म्हणजे पिशवीचं दूध असतं आणि ते पाश्चरीकरण केलेलं असतं. असं दूध शिवलिंगावर वाहणं वर्ज्य मानलं जातं. आपल्याकडे एकतर दूध असावं ते म्हणजे गाईचं आणि त्यातल्या त्यात ते पिशवीचं नसावं. कच्चं म्हणजे तापवण्याच्या अगोदर जे दूध असतं तर ते आपण कच्चं दूध किंवा निरसं दूध म्हणून शिवलिंगावर वाहू शकतो. आणि दुसरी गोष्ट ही आहे की या दिवशी आहे शिळा सप्तमी म्हणजेच शीतला सप्तमी.
तर ही शीतला देवी दुसरी तिसरी कुणी नसून माता पार्वतीचंच एक रूप किंवा अवतार आहे. जिचं वाहन गाढव आहे ती गाढवावर बसलेली आपल्याला फोटोमध्ये दिसून येते. त्याचबरोबर तिच्या हातामध्ये झाडू आहे, सूप आहे. तर या दिवशी महिला आपल्या गॅसची, चुलीची पूजा करतात. त्याचबरोबर काही स्वच्छतेची कामं असतील तर ती पण करतात. उत्तर भारतामध्ये जास्तीत जास्त या शीतला देवीची पूजा या दिवशी केली जाते. पण आपल्याकडे सुद्धा बऱ्याच जणांची कुलदेवी शीतला माता आहे, तर ती हीच. त्यामुळे आपल्याला या दिवशी काय नियम पाळायचे असतात की आपण जो काही नैवेद्य शिवलिंगावर अर्पण करतो तर तो थंड असावा. म्हणजेच काय, म्हणजे खरं तर याचे नियम असे आहेत की नैवेद्यसुद्धा आपल्याला आदल्या दिवशी करून ठेवायचा असतो किंवा मग आपल्याला त्या दिवशी जरी करायचा असेल तर मग जो अन्नपदार्थ की ज्याचा गुणधर्म थंड आहे अशा शीत प्रकृतीचे जे काही अन्नपदार्थ असतात ते आपण शिवलिंगावर वाहू शकतो. आणि शिवलिंगाला आपण चंदनसुद्धा याच्यासाठीच वाहिलं की चंदनाचा सुद्धा गुणधर्म शीत आहे, चंदन थंड असतं, त्यामुळे मग चंदनाच्या पाण्याचा अभिषेक मी शिवलिंगावर केलेला आहे. शिवाय आपल्यापैकी प्रत्येकाला हे सुद्धा माहिती आहे, शिवलिंग म्हणजे फक्त महादेव नाही तर त्यामध्ये माता पार्वती, गणपती, कार्तिकेय महाराज आणि शिवपार्वतीची कन्या अशोक सुंदरी आहे. त्यामुळे शिवलिंगावर चंदनाचा अभिषेक करताना किंवा शिवलिंगाला चंदनाचा गंध लावताना आपल्याकडून या दिवशी माता पार्वती रूपी शीतला देवी आहे तर तिची सुद्धा पूजा होणार आहे. आणि एक प्रकारे आपण तिला थंड प्रकृती असलेला किंवा शीत प्रकृती असलेला चंदनाचा गंध किंवा मग नैवेद्यामध्ये सुद्धा थंड प्रकृतीचे पदार्थ अर्पण करू शकू. व्हिडिओ पाहताना किंवा माहिती ऐकताना आतापर्यंत तुम्ही शिवलिंगाचं स्नान पाहिलं, त्यानंतर अभिषेक पाहिला. आता इथे मी शिवलिंगाची स्थापना करून घेतली. माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्यानुसार मी स्थापना करत असते, पूजा करत असते. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही पूजा करा. फक्त माहितीचा उपयोग करून तुम्हाला पूजा करणं अधिक सोयीस्कर होईल, त्यामुळे मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर आपल्याला शिवलिंग स्थापन करून घेण्या अगोदर काय करायचं आहे तर सुरुवातीला थोडेसे तीळ तिथे अर्पण करायचे आहे, कारण दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ आहेत तर थोडेसे तीळ तिथे ठेवायचे. त्यानंतर शिवलिंग ठेवायचं. शिवलिंगाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र, ज्यामध्ये आपण कापसाचं वस्त्र किंवा एखादा पांढरा धागा, त्यामध्ये कच्चा धागा असला पाहिजे असा धागा अर्पण करू शकतो. तर बरेच जण असं म्हणत होते की तुम्ही पांढरं वस्त्र अर्पण केलं, म्हणजे मागच्या व्हिडिओत म्हणत होते, पण तुम्ही त्याला हळदी कुंकू का लावलं नाही? तर शिवपूजेमध्ये हळदी कुंकू चालतच नाही, तर आपण पांढऱ्या वस्त्राला कसं हळदी कुंकू लावायचं? आपल्याला समजा एखाद्या देवीची पूजा करायची आहे, ज्योतीची पूजा करायची आहे, तर आपण त्या कापसाच्या वस्त्राला नक्कीच हळदी कुंकू लावून थोडंसं लाल आणि पिवळ्या रंगाचं करून घेऊ शकतो. शिवलिंग स्थापन केलं, त्यानंतर आपण शिवलिंगावर बेलपत्र वाहतो, तुम्ही सुद्धा वाहणार असाल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात आणि त्या महादेवांनी पूर्ण कराव्या म्हणून सुद्धा आपण महादेवांची पूजा करतो. तुमची सुद्धा काही इच्छा पूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी बेलपत्राचा हा उपाय करून बघा. तर बेलपान घ्यायचं, त्याची सगळी पानं व्यवस्थित असली पाहिजे अशा पद्धतीने बेलपान घ्यायचं.
आणि बेलपत्राची जी सगळ्यात मोठी दांडी असते मागे, तर त्यातली थोडीशी दांडी तोडून टाकायची. म्हणजे आपल्याला पूर्ण असा मोठा देठ असलेलं बेलपत्र वाहायचं नसतं. तुम्हाला समजून जाईल की बेलपत्राला असणारा देठ आणि त्यापेक्षा जास्त असणारा देठ अशी सुद्धा बेलाची पानं असतात. तर जो जास्तीचा देठ आहे त्यातला तुम्ही थोडासा तोडून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय करता येईल, तुमच्याकडे जे चंदन उपलब्ध असेल, पांढरं असेल, पिवळं असेल, हरकत नाही, तर त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध टाकून अशी पेस्ट करून घ्या आणि ती काडी त्याच्यामध्ये बुडवून तुम्हाला बेलपत्रावर असे बारीक बारीक टिपके द्यायचे आहेत. त्यावेळेस तुम्ही तुमची इच्छा मनातल्या मनात महादेवांना सांगू शकतात. बेलपत्र आपण पालथं करून वाहतो, तर जी बाजू शिवलिंगाला टेकणार आहे त्याच बाजूला तुम्हाला चंदनाचे असे बारीक बारीक टिपके द्यायचे आहे किंवा टिकल्या लावायच्या आहे. तुम्हाला काही इच्छा सांगण्याऐवजी महादेवांचा मंत्र म्हणायचा असेल, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तर तुम्ही तो सुद्धा म्हणू शकता. फक्त मुक्याने ते टिपके देऊ नका, काहीतरी मनातल्या मनात शिवाचं नामस्मरण तुम्ही करत राहा, जेणेकरून महादेवांपर्यंत तुमची इच्छा नक्कीच पोहोचेल. आणि ते सगळे टिपके लावून झाले की पुन्हा महादेवांचं नाव घ्यायचं, म्हणजे ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि ते बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं. इच्छापूर्तीसाठी केला जाणारा हा अतिशय प्रभावी उपाय आहे, जो आपण श्रावणी सोमवारी करू शकतो किंवा वर्षभरामध्ये शिवलिंगाची पूजा करण्याचा योग आपल्याकडे बऱ्याच वेळा येतो, म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा प्रत्येक सोमवारसुद्धा महादेवांना समर्पित आहे, तर त्यावेळेससुद्धा आपण हा उपाय करू शकतो. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी काही विशिष्ट कारणांमुळे तुम्हाला शिवपूजा करायला जमलं नसेल, त्यामुळे अर्थातच तुम्ही संकल्प करू शकले नसाल किंवा शिवामूठसुद्धा पर्यायाने वाहिलीच नसेल, तर तुम्ही दुसऱ्या सोमवारी मागची जी शिवामूठ आहे तांदळाची तीही वाहू शकता आणि यावेळेसची जी काही तिळाची आहे तीसुद्धा वाहू शकता. आणि तुमचं संकल्प करणं राहून गेलेलं असेल त्यामुळे मग दुसऱ्या सोमवारी पूजा करताना तुम्ही सर्वप्रथम पूजेचा संकल्प करा, पूजा कशासाठी करताय ते सांगा आणि त्यानंतर तुम्ही पुढची शिवपूजा याच पद्धतीने पार पाडू शकतात. दुसऱ्या सोमवारीसुद्धा आपल्याला पहिल्या सोमवारप्रमाणेच उपवास करायचा असतो, म्हणजे साबुदाण्याचे पदार्थ असतील किंवा फळं असतील तर ते खाऊन वगैरे आपण उपवास करू शकतो. ज्यांचा निर्जला उपवास असेल तर त्यांनी सूर्योदय होण्याच्या आत पाणी पिऊन घ्यायचं आणि त्यानंतर मग दिवसभर पाणी न पिता तुम्ही हा उपवास करू शकता. आता पावसाळ्यामध्ये शक्यतो एवढी तहान आपल्याला लागत नाही, त्यामुळे मग ज्यांची इच्छा असेल किंवा ज्यांनी संकल्पामध्ये सांगितलं असेल की आम्ही हे श्रावणी सोमवार निर्जली करणार आहोत, तर तुम्ही त्या पद्धतीने करा. इथे आता दुसऱ्या सोमवारची जी शिवामूठ आहे ते तीळ आहे, तर मग तीळ आपल्याला पांढरे वाहायचे आहे हे लक्षात ठेवा. तर पांढऱ्या तिळाची शिवामूठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून ही शिवामूठ आपल्याला शिवलिंगावर वाहायची असते. त्याचबरोबर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे, हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर धूपदीपांनी ओवाळायचं, घंटी वाजवायची आणि महादेवांना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत नमस्कार करायचा. महादेवांना समर्पित असणारी जी व्रतं असतात त्यामध्ये सोमवारचं व्रत असेल किंवा मग महाशिवरात्रीचं व्रत असेल किंवा मग इतर कोणत्याही वारी, पण ते महादेवांचं व्रत आहे असं तुम्हाला माहिती आहे, तर त्या व्रतामध्ये भगर खाणं चालत नाही. भगर किंवा तुम्ही त्याला वरी, वरईचे तांदूळ असंही म्हणत असाल, भागानुसार आता या पदार्थांची नावंसुद्धा वेगवेगळी आपल्याला ऐकायला मिळतात. तर मग भगर खाऊ नका, बाकी तुम्ही फळं खाऊ शकता, साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, काही हरकत नाही, दूधसुद्धा पिऊ शकता. पण चुकून माकून समजा तुम्हाला या दिवशी तुम्ही व्रत केलं, भगर खाल्ली, पण मग व्हिडिओ तुम्ही नंतर पाहिला आणि त्यातून तुम्हाला समजलं किंवा कुठूनही तुम्हाला समजलं की भगर आपल्याला सोमवारी खायची नसते, तर मग तुम्ही काय करायचं, त्याचं प्रायश्चित्त म्हणून पुन्हा संध्याकाळी उपवास धरायचा. सोमवारच्या पुन्हा संध्याकाळी उपवास धरायचा आणि तो रात्रभर उपवास केल्यानंतर तुम्ही मंगळवारी तो सोडायचा आहे सकाळी, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हाही महादेवांची पूजा मंदिरात करतात किंवा घरी करतात अशा पद्धतीने, तर तेव्हा विनाकारण या पूजेमध्ये टाळ्या वाजवायच्या नाही, आपले गाल वाजवायचे नाही किंवा घंटी वाजवायची नाही. घंटीसुद्धा त्याच वेळेला वाजवायची की ज्या वेळेस आपण देवाला ओवाळतोय, आरती करतोय, तर त्यावेळेस आपल्याकडून घंटानाद अवश्य झाला पाहिजे आणि टाळ्यासुद्धा त्याच वेळा वाजवल्या गेल्या पाहिजे. आता व्यक्तीचा जो काही स्वभाव असतो तर तो प्रत्येकामध्ये आपल्याला वेगवेगळा बघायला मिळतो. व्यक्ती तितक्या प्रकृती असं आपण म्हणतो. तर प्रत्येकाला काहीतरी एक चांगली सवय असते किंवा काही वाईट सवयीसुद्धा असतात. तर मग तुमच्याकडून चुकून असं होऊ नये म्हणून मी आठवण करून दिली की आपल्याला बसल्या बसल्या अशी गाल वाजवायची सवय असते किंवा मग आपण बसलोय, देवाच्या मंदिरात आहोत, तर मग पूजा करताना आरती पण सुरू झाली नाही आहे, पण आपण देवाचं नामस्मरण करताना किंवा देवाची पूजा करताना बऱ्याच वेळा असं होतं की एखादा पूजा करतोय आणि मागचा त्यावेळेस टाळ्या वाजवतोय, पण हे चुकीचं आहे. ज्या वेळेस खरी आरतीची वेळ सुरू होते त्याच वेळेस टाळ्या वाजवाव्या आणि हे सगळं महादेवांच्या पूजेच्या नियमांमध्ये आहे. जे नियम आहेत आणि जे आपण पाळायलाच हवेत ते मी तुम्हाला नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे मी नैवेद्यामध्ये साखर ठेवलेली आहे. असं म्हटलं जातं की आपल्या डोक्यावर जर बर्फ आणि तोंडात साखर असेल तर आपण सगळ्यांची मनं जिंकू शकतो आणि सगळ्यांशी आपण स्नेहभावाने वागू शकतो. त्यामुळेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाणारी पांढऱ्या तिळाची शिवामूठ आपल्याला ही शिकवण देते की आपण सर्वांशी स्नेहभाव वाढवला पाहिजे. तिळातिळाने स्नेह वाढतो, गोडवा वाढतो आणि सर्वजण एकमेकांशी चांगल्या पद्धतीने वागू शकतात. आपलं शिवामूठ वाहण्याचं कारणसुद्धा हेच आहे की आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहावा म्हणूनच तर महिला हे शिवामुठीचं व्रत करत असतात. आणि आपण बघतो की मकर संक्रांतीला तिळाचे विविध पदार्थ केले जातात, त्यामध्ये आपण काळे तीळ वापरतो का? नाही, पांढरेच तीळ वापरतो की स्नेहभाव वाढावा, त्यामुळे आपण एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर या कारणासाठीच पांढरे तीळ आपल्याला शिवामूठ म्हणून वाहायचे असतात. बरेच जण ही चूक करतात की शिवलिंगावर काळे तीळ वाहतात शिवामूठ म्हणून, तर काळे तीळ न वाहता आपल्याला पांढरे तीळच वाहायचे आहे. खरं तर या बाबतीत खूप संभ्रम होता. मलाही असं वाटलं होतं की मी मागच्या वर्षी व्हिडिओ करताना पांढरे तीळ वाहा असंच सांगितलं होतं आणि मागे एका दादांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की ताई, प्रत्येक शिवामुठीचा काहीतरी अर्थ असतो, तर शिवामूठ म्हणून आपल्याला पांढरे तीळ न वाहता काळे तीळ वाहायचे असतात आणि पांढरे तीळ फक्त विष्णूंना वाहिले जातात. पण असं काही नाही आहे, मी त्यावर पूर्ण माहिती घेतली. तर काळे तीळ आपण शिवलिंगावर तेव्हाच वाहू शकतो जर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती हवी आहे किंवा मग शत्रुपीडेपासून मुक्ती हवी आहे. अशा वेळेस आपण सुद्धा शिवलिंगावर काळे तीळ वाहू शकतो. पण महिला शिवामुठीचं व्रत श्रावणी सोमवारी याच्यासाठी करतात की त्यांना कौटुंबिक सौख्य लाभावं, त्यांना घरातल्या सर्व सदस्यांचं प्रेम मिळावं आणि घरामध्ये एक प्रकारे एकोपा नांदावा, सर्वजण गुण्या गोविंदाने नांदावे. तुम्ही शिवामुठीची कहाणी या अगोदर वाचली असेल, ऐकली असेल तर त्यातून सुद्धा आपल्याला हेच समजतं. त्यातली जी नावडती राणी होती तिने शिवामुठीचं व्रत यासाठी केलं होतं की घरातल्या सर्वांनी तिला स्वीकारावं, तिच्याशी बाकी सुनांप्रमाणेच चांगल्या पद्धतीने वागावं. आणि आजसुद्धा आपल्यापैकी बऱ्याचशा महिलांबाबत असं घडतं की महिला बाहेर जाऊ शकत नाही, दिवसभर घरात राहतात आणि पुरुष मंडळींचं सर्व एकमेकांशी चांगलं असतं, पण घरातल्या ज्या महिला असतात बऱ्याच वेळा त्या एकमेकींशी चांगलं वागत नाही किंवा एकमेकींशी त्यांचं पटत नाही किंवा बऱ्याच वेळा असंही असतं की पती पत्नींचं एकमेकांशी पटत नाही. तर या कारणासाठीच हे शिवामुठीचं व्रत केलं जातं. किंवा मग एखाद्याच्या घरात सर्व काही चांगलं आहे म्हणजे सर्वजण एकमेकांशी चांगले राहतात आणि यापुढे सुद्धा त्यांचं प्रेम जे आहे किंवा त्यांचा एकमेकांबद्दलचा जो काही आदर आहे तो उत्तरोत्तर वाढतच जावा, जेणेकरून प्रेम कुटुंबामध्ये टिकून राहील. त्या अर्थपूर्ण भावानेच वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ श्रावणी सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. तुमच्यापैकी ज्या महिला शिवामुठीचं व्रत करत नाही, फक्त श्रावणी सोमवार आहे, मग शिवलिंगावर आपण शिवामूठ वाहायची, शिवाची पूजा करायची. त्याचबरोबर पुरुष मंडळीसुद्धा शिवामुठीचं व्रत शक्यतो करत नसतील तर ते सुद्धा मग शत्रुपीडा जावी, आजारपण कोणाचं असेल तर ते बरं व्हावं, कायमचं निघून जावं किंवा पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करायची म्हणून शिवलिंगावर काळे तीळसुद्धा अवश्य वाहू शकतात. यातून आता तुम्हाला हे समजलं असेलच की शिवलिंगावर शिवामूठ म्हणून काळे तीळ कोणत्या कारणासाठी आणि पांढरे तीळ कोणत्या कारणासाठी वाहिले जातात. बऱ्याच वेळा प्रश्न असाही येतो की ताई, शिवामुठीचा अर्थ मूठभर धान्य असा आहे, मग आपण संपूर्ण मूठभरच धान्य शिवलिंगावर वाहावं का? समजा आता तीळ आहेत आपल्याकडे, एवढे मूठभर तीळ नाही आहे, कमी प्रमाणात आहे, तर आपण ते कमी प्रमाणात वाहिले तर चालतील का? नक्की चालतील. फक्त एक मान आहे त्या धान्याचा, मग ते तुम्ही तुमच्या तळहातावर घेऊ शकता. आपल्या हाताची मूठ वळवायची आणि त्या मुठीच्या साहाय्याने ते धान्य अर्पण करायचं, असंही तुम्ही करू शकता. इथे आपल्याला असं धान्य खूप वाया घालवायचं आहे किंवा आपल्याकडे ते नाही आहे, मग आपण नाराज झालो, मग ते समजा उपलब्ध होत नसेल, तर ही सगळी कारणं तुम्हाला टाळायची असतील तर तुम्ही भक्तिभावाने किंवा एकदम मनपूर्वक शिवलिंगावर अगदी मूठ चिमूट धान्य अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे एक मूठभर नसलं, अगदी कमी प्रमाणात असलं तरी पण ते तुम्ही शिवामूठ म्हणून शिवलिंगावर अर्पण करता आहात. त्यानिमित्ताने तुम्ही भगवान शिवशंकरांचं नाव तुमच्या मुखामध्ये घेत आहात. यापेक्षा मोठी गोष्ट अजून कोणतीही असू शकत नाही. शिवलिंगावर शिवामूठ वाहण्यामागचं कारण तुम्हाला समजलं असेलच. आता यामध्ये काही प्रश्न असे आले होते की आम्ही एकत्रित कुटुंबात राहतो, त्यामुळे अर्थातच आम्ही एकापेक्षा जास्त महिला एका घरात राहतो, तर मग आम्ही सर्वांनी वेगवेगळी शिवामूठ शिवलिंगावर वाहायची का, किंवा मग कुणीतरी एकाने एकीने वाहिले तर चालेल का, किंवा एक पूजासुद्धा वेगवेगळ्या मांडायच्या का? अजिबात नाही. तुम्ही एकाच ठिकाणी सर्वजण मिळून पूजा करू शकता. पूजा कोणीही मांडली तरीसुद्धा चालेल. नंतर तिची पूजा झाली की तुम्ही बाकीच्या महिलांनी, बाकीच्या पुरुष मंडळींनी किंवा सर्व सदस्यांनी पूजा करू शकतात. आणि शिवामूठ समजा तुमच्या घरातली कोणतीही एक महिला वाहत आहे तर तुम्ही तिच्या हाताला हात लावा किंवा मग तिनेच शिवामूठ वाहताना सर्वांची नावं घ्यायची आणि पुढचं वाक्य शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दिराजावांची, नंदांची, भरताराची म्हणजेच नवऱ्याची, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून ती शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करून द्यायची. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा जणी असं म्हणतील की ताई आमच्या घरी आम्ही सगळेजण व्यवस्थित राहतो, किंवा कुणी कुणी म्हणतील की आम्हाला नंदा नाही आहे, कुणी म्हणेल आम्हाला जावा नाही आहे, किंवा आम्ही सगळे वेगळे राहतो आणि एकमेकांशी आमचे संबंध चांगले आहे, तरी पण आम्ही शिवामूठ वाहताना हेच म्हणायचं का? तर हो, आख्यायिकेनुसार ज्या काही ओळी आपल्याला त्यामध्ये दिलेल्या आहेत त्याच आपण म्हणायच्या असतात. आणि धार्मिक व्रतवैकल्यांचं हेच तर महत्त्व आहे की त्यानुसार आपल्याला व्रतवैकल्य पार पाडायचे असतात आणि त्यानुसारच आपल्याला पूजासुद्धा करायची असते. नेहमीप्रमाणेच नियमानुसार श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारीसुद्धा आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. सूर्योदयापासून या उपवासाला सुरुवात होते. संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत म्हणजे प्रदोष काळाची पूजा होईपर्यंत आपल्याला हा उपवास करायचा असतो. त्यानंतर महादेवांना नैवेद्य दाखवून किंवा तुम्ही सकाळी पूजा केलेली असेल तर संध्याकाळी पुन्हा नैवेद्य दाखवताना आपण पूजा करावी. म्हणजे थोडक्यात शिवलिंगावर बेलपत्र किंवा बेलाचं फळ वाहावं, दिवा लावावा, धूपदीपांनी शिवलिंगाला ओवाळून घ्यावं, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा आणि त्यानंतर महादेवांची आरतीसुद्धा करावी. यामध्ये तुम्ही कापूर आरतीसुद्धा लावू शकता, महामृत्युंजय मंत्रसुद्धा त्यावेळेस म्हणू शकता. आणि त्यानंतर हलके अन्नपदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे. उपवास सोडतानासुद्धा तुमच्या ताटामध्ये तुम्हाला म्हणजे एकदा जे पाहिजे तुम्ही जेवढं खाऊ शकाल तेवढं वाढून घ्यायचं आहे. पुन्हा पुन्हा आपल्या ताटामध्ये वाढून घ्यायचं नाही, असा उपवास सोडण्याचा नियम असतो. त्याचबरोबर उपवास सोडताना उठायचं नाही, तांब्याचं किंवा पितळेचं ताट वापरायचं नाही, असे काही थोडेसे आहे नियम, तेवढे पाळायचे आणि तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता.
दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही समजा आता घरात पूजा मांडलेली असेल तर ती मंगळवारच्या दिवशी सकाळी काढून घ्यायची आणि पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून स्नान वगैरे घालून आहे त्या जागेवर स्थापन करून द्यायचं. तुमच्यापैकी खूप जण हे विचारत होते की तुम्ही शिवलिंगावर शिवामूठ वाहताना त्यावर पाणी का शिंपडता किंवा ती ओली करून का वाहतात. तर बघा, शिवलिंगावर आपण कोणत्याही पदार्थांचा जो काही अभिषेक करतो तर तो द्रव पदार्थांनी करतो. मग ते पंचामृत असेल किंवा नुसतं दूध, तूप, साखर जे काही असेल तर आपण अगोदर का होईना शिवलिंग ओलंच केलेलं असतं आणि त्यानंतरच ते वाहतो. म्हणजे द्रव पदार्थांनीच शिवलिंगावर अभिषेक केला जातो. त्यामुळे शिवामुठीचं जे काही आपण धान्य वाहतो तर ते कोरडं असतं, सुकलेलं असतं, तर त्यावर 2-3 चमचे किंवा थेंबर का होईना पाणी शिंपडावं आणि त्यानंतर शिवामूठ वाहावी असा नियम आहे. आणि शिवामूठ वाहणे म्हणजे काय, एक प्रकारचा अभिषेक करणेच आहे. दुसरा श्रावणी सोमवार सुद्धा तुम्ही तुमच्या वेळेनुसार शिवसेवेमध्ये घालवू शकता. जसं की तुम्हाला या दिवशी शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय वाचता येईल. 11वा अध्यायच मी तुम्हाला नेहमी का सांगते, कारण त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुम्ही संपूर्ण शिवलीला अमृत पारायण नाही केलं, फक्त त्यातला 11वा अध्याय जरी वाचत गेलात तरी पण तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याचं फळ मिळतं. म्हणून मी त्या 11व्या अध्यायाचं नेहमी नाव घेत आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही तुमची पारायणं सुरू करायची असतील तर तीसुद्धा या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा सतत जप करता येईल. ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही दिवसभर जप करू शकता किंवा तुमच्या वेळेनुसार. अजून ज्या काही गोष्टी आहेत जसं की शिवस्तुती आहे किंवा शिवमहिम्न स्तोत्र आहे, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या आपण या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवार आहे म्हणून वाचू शकतो, पठण करू शकतो. तर तुमचा जसा वेळ असेल की ज्या वेळेस तुम्हाला एकदम शांत वातावरण मिळतं की आता मला महादेवांची सेवा अगदी व्यवस्थितपणे करता येईल, तर नक्की तुम्ही हेही करू शकता. आणि ज्यांना अगदीच पूजा वगैरे करणं शक्य होत नाही त्यांनी अशा पद्धतीने सुद्धा तो श्रावणी सोमवार कारणी लावला शिवसेवेमध्ये तरीसुद्धा चालतं. चला मंडळी, श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त जी काही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती ती आता पूर्ण झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा घेता येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आणि याच पद्धतीचे धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.